दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. 9175743454. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
महिलांनो, महिने संपत आले तरी अद्यापही नेवरी ते हिंगणगारे या रस्त्याचे काम काही पूर्ण होईना. ग्रामस्थांनी संपर्क साधला तर ठेकेदार उलट प्रकारे उत्तर देतोय. माझं कुणी काही करू शकत नाही, माझे हात वरपर्यंत आहेत, मी रस्ता कधीही व कसाही करेन. एवढी उर्मट भाषा वापरूनही अधिकारी मात्र मोकाट का? नक्की हा ठेकेदार कोणाच्या जीवावर बोलतोय? मीडियात बातम्या आला तर उर्मटच का वागतोय? अधिकारी या ठेकेदाराला घाबरतात का? असा प्रश्न आता ग्रामस्थांमधून केला जात आहे. सदर ठेकेदाराने रस्त्याचे काम अजूनही सुरू केले नाही. पावसाळा सुरू झाला तरी ठेकेदाराची झोप काही जाईना. अगोदर गावातील एका युवा नेत्याला हाताशी धरून गोड बोलून काम सुरू केले, मात्र काम सुरू झाल्यानंतरही परत त्या युवा नेत्यालाही विचारणे बंद झाले. नक्की हा असला कोण आहे ठेकेदार जो समाजालाच उलटी उत्तरं देतोय? आणि याबरोबरच नक्की रस्त्याचे काम होणार कधी असा प्रश्न आता उपस्थित होतोय. रस्त्यावरून जाणारे लोक विचारत आहेत आणि या रस्त्यावरून जाताना अनेक दुचाकी गाड्या पडल्या आहेत. PWD खात्याने जर यावर लवकरात लवकर ॲक्शन घेतली नाही तर ग्रामस्थ जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करण्याचे सांगण्यात आले आहे. Bureau report, 7 Star News, Vita.